नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी दह्याचं virzan लावून dahi कसं बनवायचं. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तर बाहेरून dahi विकत आणण्यापेक्षा तर घरच्या घरीच ही recipe फॉलो करून असं छान मलईदार dahi बनवा. खूप लोकांचं असं म्हणणं असतं की चिनी मातीच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये dahi छान तयार होतं. तर आज मी तुम्हाला स्टीलच्या भांड्यामध्ये परफेक्ट मलईदार dahi कसं बनवायचं आणि त्यासाठी काही टिप्स देखील शेअर करत आहे. dahi बनवण्यासाठी 1 लिटर दूध चांगलं उकळून घ्यायचं. दुधाचं दह्यासाठी virzan लावताना दूध इतकं गरम पाहिजे की हाताला त्याचा चटका बसेल आणि ज्या दुधाचं आपण dahi बनवणार आहोत त्या दुधामध्ये जराही पाणी न टाकता ते उकळून घेतलेलं असायला पाहिजे. आता एका वाटीमध्ये मी 2 चमचे dahi घेतलेलं आहे. त्या 2 चमचे दहीमध्ये 2 चमचे दूध ॲड करायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. दुधामध्ये dahi चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता ज्या भांड्यामध्ये dahi लावणार आहे ते स्टीलचं भांडं घेऊन स्टीलच्या भांड्यामध्ये virzan ॲड करायचं आणि स्टीलच्या भांड्याला पूर्ण virzan लावून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भांड्याला पूर्ण virzan लावून घ्यायचं. अशा प्रकारे पूर्ण भांड्याला virzan लावून झाल्यानंतर आता जे हलकंसं गरम केलेलं दूध आहे ते यामध्ये ॲड करून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जर dahi लावत असाल तर दूध हलकंसं गरम असलं तरी देखील चालतं, पण जर तुम्ही थंडीच्या दिवसात dahi लावत असाल तर दूध जरा जास्त गरम करून घ्यायचं. अशा प्रकारे दूध पूर्ण ॲड केल्यानंतर आता यावर झाकण ठेवूया. साधारण 8 ते 10 तास हे virzan झाकून ठेवायचं. 8 ते 10 तासानंतर चेक केल्यानंतर अशा प्रकारे dahi परफेक्ट असं तयार झालेलं आहे. 8 ते 10 तासानंतर dahi तयार झाल्यानंतर 1 तास मी dahi फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. फ्रीजमध्ये 1 तास dahi सेट होण्यासाठी ठेवल्यानंतर अशा प्रकारे एकदम मलाईदार dahi तयार झालेलं आहे. आता हे dahi सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि recipe कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.